तर इकडे नालासोपाऱ्यामध्ये मनसे महिला कार्यकर्त्यांनी एका शाळेच्या संचालिकेला मारहाण केली. या शाळेतल्या दहावी उत्तीर्ण होऊन अकरावीत गेलेल्या विद्यार्थ्यांना अद्याप दाखला दिला जात नाही, असा आरोप काही पालकांनी केलाय. याचा जाब विचारण्यासाठी शाळेत गेलेल्या मनसे महिला कार्यकर्त्या आणि शाळा संचालकांमध्ये वाद झाला आणि यातून त्यांना मारहाण करण्यात आली.
हे मारा. नाही, व्हिडिओ मी काढू शकतो, माझा अधिकार आहे, तुम्ही बोलू नका मला.
आमचे क अकरावीचे एक स्टुडंट्स, त्यांना एल सी हवी होती, म्हणून त्यांच्या पालकाबरोबर मनसेचे अधिकारी काल येऊन गेले आणि ते आमच्या मॅडमना भेटले आणि मॅडमनी त्याबद्दल त्यांना सांगितलं की उद्या तुम्ही अर्ज घेऊन या, अर्ज घेऊन आल्यानंतर आम्ही तुम्हाला एल सी देऊ. आणि त्यानंतर आज सगळे एकत्र येऊन हा हे सगळी फोडतोड केलेली आहे. मला स्वतःलासुद्धा त्यांनी धक्काबुक्की करून खूप काही म्हणजे अपमानास्पद केलेलं आहे.